दरम्यान ठाकरे गटाचे आमदार anil parab यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर गंभीर आरोप केलेला आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आई jyoti kadam यांच्या नावे कांदिवलीमध्ये sawali dance bar आहे असा आरोप त्यांनी केलाय. तर आपल्या बदनामीचा प्रयत्न असल्याचंच उत्तर योगेश कदम यांनी दिलेलं आहे.
ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत. एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का? हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा विषय जसं, आणि तो सुद्धा ज्या आरआरआबांनी बंद केला, ज्याला अश्लीलता आहे, जे समाजात निषिद्ध आहे, ज्याला समाजात छितू होते, अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम, अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय.
दहा खोटे आरोप तर केलेलेच आहेत, परंतु पुरावे पण कसे खोटे आहेत हे मी देखील नक्की सिद्ध करून दाखवेन. आज मी एवढंच म्हणेन, योग्य वेळी योग्य ते उत्तर देईन, पुरावेनिशी देईन की त्यांचे पुरावे कसे खोटे आहेत. फक्त बदनामी करण्याच्या दृष्टीने, फक्त कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट ह्याच्या नावाखाली ज्या गोष्टींनी सभागृहामध्ये रेटून नेलेल्या आहेत त्याचं जे काही उत्तर द्यायचं आहे ते उत्तर योग्य वेळी मी देईन. ठीक आहे, विरोधी पक्षामध्ये आहेत, एखादा कुठला तरी विषय रेटून धरायचा आणि त्याच्यावरती राजीनामा मागायचा, ही त्यांची आता कार्यपद्धती झालेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.